नमस्कार, BAKHARLive आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. विधानसभेच्या आखाड्यात आपण आज वर्धा जिल्ह्यातल्या Aarwi vidhansabha मतदारसंघासंदर्भात बोलणार आहोत. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं आहे की दादाराव केचे हे 3 टर्म आमदार असलेले भारतीय जनता पक्षाचे आमदार, जे यावेळी सुद्धा इच्छुक होते, मात्र त्यांच्या जागी भारतीय जनता पक्षानं नव्या तरुण चेहऱ्याला संधी दिली आहे. सुमित वानखेडे असं त्यांचं नाव. देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक म्हणून त्यांनी काही वर्ष काम केलं आणि यावेळी पहिल्यांदाच ते निवडणुकीच्या राजकारणात उतरले आहेत. त्यांच्या सुमित वानखेडे यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जे खासदार अमर काळे आहेत, त्यांच्या मिसेस मयुरा काळे या देखील या मतदारसंघात पहिल्यांदा निवडणूक लढवत आहेत. निवडणुकीच्या राजकारणात या मतदारसंघात हे दोन्ही चेहरे त्या अर्थानं नवे आहेत. पारंपरिक अर्थानं विचार केला तर दादाराव केचेंच्या रूपानं भारतीय जनता पक्षाचे 3 टर्म आमदार इथं झालेले आहेत. आत्ताची एकूण राजकीय परिस्थिती काय आहे आपण अविनाशजींकडून समजावून घेऊया. अविनाशजी, ही जी दुरंगी लढत आहे, ही लढत कुणाच्या बाजूने झुकलेली दिसते आता?
आता या मतदारसंघाचं जर आपण पाहिलं तर या मतदारसंघामध्ये सध्या खूप उत्साह दिसतोय. याचं कारण असं की सुमित वानखेडे जे तुम्ही सांगितले की देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक आहेत, तर हे प्रॉपर याच मतदारसंघातले आणि त्यांनी साधारणतः गेल्या 3-4 वर्षांपासूनच या मतदारसंघात खूप तयारी केली होती आणि विकासाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचता येतं हे त्यांनी दाखवलं होतं. अर्थातच त्यांना देवेंद्र फडणवीस यांचा पाठिंबा होता, त्याचबरोबर राज्यात भाजपचं सरकार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुमित वानखेडे यांच्या संदर्भात सांगायचं म्हटलं तर की आतापर्यंत हा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ हा काळे कुटुंबाचा अत्यंत बालेकिल्ला मानला जातो. हे अमर काळेंचे वडील शरद काळे हे या मतदारसंघातून 4 वेळा निवडून आले होते, ते एकदा राज्यमंत्री झाले होते. अमर काळे स्वतः सुद्धा या मतदारसंघातून 2 वेळा निवडून आलेले. या मतदारसंघामध्ये 2009 मध्ये तर विलासराव देशमुख यांनी सभा घेतली होती आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की अमर काळे निवडून आल्यानंतर त्यांना मंत्री करणार आहे, परंतु त्यावेळी भाजपचे दादाराव केचे यांनी त्यांचा पराभव केला होता. अगदी 3000 मतांनी पराभव केला होता, परंतु तो पराभव झाला होता. त्यानंतरच्या 2014च्या निवडणुकीत अमर काळे यांनी दादाराव केचेंचा पराभव केला आणि 2019 मध्ये पुन्हा दादाराव केचेंनी अमर काळेंचा पराभव केला. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की अमर काळे यांना हे खासदारकीची उमेदवारी देण्यात आली आणि ते राष्ट्रवादीमध्ये त्यांनी प्रवेश केला, खासदारकीची उमेदवारी दिली आणि ते खासदार झाले. आता या मतदारसंघातलं सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की हे एका बाजूला ही सगळी घराणीशाही आणि दुसऱ्या बाजूला एक सुमित वानखेडे नावाचा एक अत्यंत तरुण उमेदवार इथे आलेला आहे.
त्याला राजकीय पार्श्वभूमी बिलकुल नाहीये, सर्वसाधारण कुटुंबातला
राजकीय पार्श्वभूमी अजिबात नाही. नाही, त्याच्यातही आणखी एक महत्वाचं आहे, सुमित वानखेडे हे आपण मागाशी आपण म्हणजे आता चर्चा नेहमी करतो, MIT चे प्रॉडक्ट आहेत. म्हणजे MIT school of governance हे जे आहे तर त्या MIT school of governance मध्ये कशा पद्धतीने राजकारण करण्याचं याच्यापेक्षा कशा पद्धतीने विकास कामं करायची वगैरे असं सगळं त्याचा तो अभ्यासक्रम आहे.
governance.
वेगवेगळे त्यात गोष्टी शिकवल्या जातात. म्हणजे राजकारणामध्ये तरुणांनी यावं आणि तरुणांनी राजकारणामध्ये शिक्षित होऊन जावं हा त्यांचा उद्देश आहे. तर त्या MITचे ते प्रॉडक्ट आहेत,
मला वाटतं अशा प्रकारचा हा देशातला एकमेव अभ्यासक्रम आहे.
एकमेव अभ्यासक्रम आहे आणि त्याचे ते विद्यार्थी आहेत. आणि ते विद्यार्थी असतानाच ते त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत ते काम करायला लागले. मग देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत त्यांनी बराच काळ काम केलं आणि त्यानंतर आता ते राजकारणात उतरले. त्याच्यामुळे एक अत्यंत वेगळ्या प्रकारचा तरुण या राजकारणात आलेला आहे. आणि त्याच्या समोर जे आहेत समोर मात्र मग एक जे आपल्या राजकारणाचं पारंपरिक स्वरूप आहे की घराणेशाही, म्हणजे सासरे आमदार होते, त्यानंतर पती आमदार होते, पती आता खासदार आहेत आणि आता परत पुन्हा त्यांना उमेदवारी दिली. आता हे अमर काळे यांना गेल्या जी उमेदवारी देण्यात आली तर ती उमेदवारी सुद्धा खूप भांडून देण्यात आली. हा वर्धा जिल्हा जो आहे तो म्हणजे आपण असं म्हणू शकतो की गांधी विचारांचा जिल्हा आहे. महात्मा गांधींचा सेवाग्राम आश्रम वर्धा जिल्ह्यामध्ये आहे. परंतु अमर काळे हे अनिल देशमुख यांचे भाचे, अनिल देशमुख यांच्या बहिणीचे ते चिरंजीव. तर अनिल देशमुख, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी अगदी भांडून शरद पवारांना सांगून हा मतदारसंघ सोडून घेतला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारी त्यांना अमर काळे यांना दिली. आणि त्यावेळेस वातावरण पण असं होतं साधारणतः की महाविकास आघाडीला थोडासा एज होता. महाविकास आघाडी ते तीनही पक्ष एकत्र काम करत होते. पण ह्या सगळ्यामध्ये अमर काळे निवडून आले, परंतु महात्मा गांधींच्या जिल्ह्यामध्ये पंजा गायब झाला. म्हणजे आजपर्यंत असं झालं नव्हतं की वर्ध्यामध्ये म्हणजे महात्मा गांधींच्या जिल्ह्यात पंजा चिन्हच नाही. आणि आताही पुन्हा एकदा तसेच झालेले आहे की आता मयुरा काळे यांना उमेदवारी दिली. काँग्रेसचे सगळे जे तिथले नेते आहेत ते सगळे खूप भांडत होते की हा या मतदारसंघात म्हणजे काँग्रेससाठी ती भावनिक गोष्ट आहे की महात्मा गांधींच्या जिल्ह्यामध्ये आम्हाला उमेदवार नाही त्यांच्यासाठी, परंतु ते काही ऐकलं नाही. म्हणजे हे काँग्रेसच्या नेत्यांनी काही फार सपोर्ट केला नाही त्या सगळ्यांना. शैलेश अगरवाल म्हणून होते, त्यांनी आता अमर काळे यांच्या खासदारकीच्या निवडणुकीसाठी त्यांना खूप मदत केली होती आणि त्यांना असं वाटत होतं की आपल्याला उमेदवारी मिळेल, परंतु ते त्यांना उमेदवारी मिळाली नाही. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा जी सगळी नाराजी आहे, हे सगळी नाराजी मयुरा काळे यांना भोवणार आहे. आणि शेवटी कसं आहे की मयुरा काळे यांनी किती जरी हे केलं म्हणजे तरी शेवटी घराणेशाहीचं प्रतीक म्हणूनच त्यांच्याकडे पाहिलं जाते. आणि एका दुसऱ्या बाजूला एक असा तरुण तडफदार उमेदवार आलेला आहे. आणि ही जी लढाई आहे, ह्या लढाईमध्ये मला असं वाटतं की आता विकास काम ही फार महत्वाची गोष्ट ठरणार आहे आणि ते जी विकास काम आहे ती सुमित वानखेडे यांनी करून दाखवलेली आहेत.
पण त्यांनी आमदार नसताना बरीच विकास कामं आणली, नव्या योजना आणल्या,
आमदार नसताना हो, कारण कसं आहे की महत्वाची गोष्ट म्हणजे एकतर ते देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत होते आणि महत्वाची गोष्ट म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत असण्यापेक्षाही कशा पद्धतीने निधी आणायचा, कसा आणता येऊ शकतो याची माहिती.
आणता येऊ शकतो याची माहिती असल्यामुळं.
आणि म्हणजे आता मी मगाशी सांगितलं तसं ते त्यांना ते विकासाचा अभ्यास हा आजपर्यंत म्हणजे मला असं वाटत नाही की विकासाचा अभ्यास त्यांनी केलेला आहे आणि त्याचं कुठे ना कुठेतरी त्याचं प्रतिबिंब दिसेल, म्हणजे 10% तरी दिसेल. शेवटी देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या मुरब्बी राजकारणासोबत इतका काळ घालवल्यानंतर तर त्यांच्यामध्ये जे आलं त्याच्यामुळे त्यांनी खूप चांगली कामं केली. म्हणजे दादाराव केचे आमदार आणि सुमित वानखेडे त्यांना पूरक असं काम करत होते. तर त्याच्यामुळे ही जी आहे सुमित वानखेडे विकासाच्या पातळीवर सुमित वानखेडे आता तिथे 1 नंबरला आहेत. त्यानंतर कदाचित दादाराव केचे असतील आणि त्यानंतर मग अमर काळे किंवा कोणी असतील.
पण त्या मतदारसंघातलं हे विकासाचं आपण बोललो, पण त्या मतदारसंघातलं एकूण निवडून येण्यासाठी आता ज्या पद्धतीनं सगळं जाती राजकारण, विशेषतः या निवडणुकीत तर ते खूप प्रकर्षानं जाणवत आहे, तर तिथलं मतदारसंघातलं एकूण जाती गणित काय?
मतदारसंघात मराठा बहुल आहे, परंतु भोयर आणि पवार ज्या समाज आहे तो खूप महत्वाचा आहे. आणि आता मुख्य म्हणजे जो काँग्रेसचा जो मतदार आहे तिथं, तो काँग्रेसचा मतदार हा सगळा म्हणजे 18 बगड जातीतला येतो असं आपण म्हणतात. आणि राष्ट्रवादीचा जो मतदार आहे तो राष्ट्रवादीचा मतदार हा प्रामुख्याने, म्हणजे अगदी त्याला आपण थेट म्हणू शकत नाही, परंतु प्रामुख्याने मराठा समाजाचा येतो. तर मराठा समाज आणि दुसऱ्या बाजूला हा सगळा ओबीसी समाज. दुसरी गोष्ट म्हणजे भाजपकडे ओबीसी समाजाचा तुलनेने जास्त ओढा असतो. आता इथे कसं हे दोन्ही उमेदवार कुणबी आहेत, तर त्याच्यामुळे मराठा आरक्षणाचा प्रश्न आपण सगळ्याच विदर्भामध्ये बघितलं तर मराठा आरक्षणाचा प्रश्न फार येत नाही, किंवा आला तरी तो उलट वेगळ्या पद्धतीने येतो.
इथं काय तो लागू होणार?
तो अशा पद्धतीने येतो की कुणबी समाज जो आहे तो कुणबी समाजाला सुद्धा जर आता ओबीसी मध्ये जर मराठा समाजाचा समावेश होण्याची जी मागणी मनोज जरांगे पाटील करतायत, तर तो कुणबी समाजाला, म्हणजे ते मराठा जरी असते, मराठा कुणबी असते तरी कुणबी समाजाला सुद्धा तो फटका बसणार आहे, कारण त्या आरक्षणात ते वाटेकरी होणार आहे. तर त्याच्यामुळे तो जो आहे की कुणबी राष्ट्रवादीच्या सोबत जाईल तर असं नाही, कुणबी हा आता ओबीसी म्हणून तो कदाचित भाजपच्या सोबत जाऊ शकतो.
ओके.
हा,
या मतदारसंघामध्ये तुम्ही आधी म्हटलं तसं की घराणेशाहीच आहे, घराणेशाहीचाच नवा चेहरा आहे फक्त, म्हणजे त्यांच्याच घरातला एक नवा चेहरा आलेला आहे आणि त्याच्या विरोधामध्ये हा एक तरुण कसली राजकीय पार्श्वभूमी नसलेला नव्या पिढीतला कार्यकर्ता आहे.
हो.
तर एकूण तरुणांचा ओढा या मतदारसंघामध्ये तुम्हाला काय वाटतं की खरोखरच या वानखेडेंकडे तरुणांची मतं जातील आणि घराणेशाहीचा फटका बसू शकेल त्यांना?
आता जर सध्या आपण महाराष्ट्राचं सगळं राजकारण जर पाहिलं ना, तर महाराष्ट्राचे आपण तीनही म्हणजे 6 पक्ष आता आहेत, तर त्यातलं मनसे आपण थोडा वेळ बाजूला ठेवू, परंतु बाकीचे ज्या 5 पक्ष आहेत ना, ते ह्या 5 पक्षांनी उमेदवारीमध्ये कुठलेही बदल केलेले नाहीत. साधारणतः आपण जर पाहिलं तर 80 ते 90% उमेदवार तेच आहेत. एकतर उमेदवार बदलले किंवा घरातच उमेदवारी दिली. आता इथे तर कसं झालं की इथे तर थेट खासदारांच्या पत्नीला उमेदवारी दिली आणि त्यामुळे ते घराण्याशाही म्हणजे ती काय होतं, अनेकदा मुलाला उमेदवारी दिली तर कदाचित असं होतं की वडील बाजूला राहिलेत आणि आता मुलगा ते सगळं राजकारण चालवणार आहे. आणि आपल्याकडे एक म्हणतात ना की डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो, इंजिनियरचा मुलगा इंजिनियर होतो, तर ते चालतं एक वेळ, परंतु पती खासदार आहे, पत्नीला हे करतात आणि इथे कार्यकर्ते आहेत, म्हणजे आता शैलेश अग्रवाल मी नाव सांगितलं, प्रिया शिंदे म्हणून होत्या, आनंद मोहन म्हणून होते, त्यांनी खूप काम केलं होतं म्हणजे सामाजिक चळवळी. आता या मतदारसंघ विदर्भामध्ये काय झालं होतं की विदर्भामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते जे आहेत तर काँग्रेस खूप असं बूस्ट झालं होतं. काँग्रेसचे कार्यकर्ते खूप आंदोलन करत होते, शेतकरी प्रश्नांवर लढत होते, परंतु काँग्रेसला उमेदवारी मिळाली नाही, राष्ट्रवादीला उमेदवारी मिळाली. तर त्याच्यामुळे ते काँग्रेसचे कार्यकर्ते. आणि दुसरं गोष्ट आणखी एक म्हणजे आत्ताचं जे आघाडीचं राजकारण आहे, आघाडीच्या राजकारणामध्ये आता असा एक एक मोठा मुद्दा असा येतोय की जर एखादी जागा त्या पक्षाला गेली, म्हणजे समजा उदाहरणार्थ राष्ट्रवादीला ही जागा, राष्ट्रवादीचा आमदार निवडून आला, पुढच्या 5 वर्षांनी माहित नाही आपल्याला महाविकास आघाडी राहील, महायुती राहील, परंतु जर महाविकास आघाडी राहिली तर राष्ट्रवादी काँग्रेसचाच दावा या मतदारसंघावर राहणार. त्याच्यामुळे हे जे इच्छुक आहेत हे इच्छुक किती काम करतील हा एक मोठा प्रश्न आता निर्माण झालेला आहे.
बरोबर बरोबर. तुम्हाला तर अगदी खरं आहे की दोन प्रकर्षानं तुमच्याशी बोलताना दोन गोष्टी प्रकर्षाने ज्या जाणवल्या त्या म्हणजे महात्मा गांधींचं सेवाग्राम असलेला हा मतदारसंघ, या मतदारसंघातनं काँग्रेस हद्दपार झाली आहे. आणि दुसरं म्हणजे एक राजकारणातला नवा तरुण चेहरा वर्सेस घराणेशाहीतला एक नवा चेहरा, इतकाच तो फरक आहे.
बरोबर बरोबर.
तर निकाल काय लागेल तो लागेलच, 23 तारखेला आपल्याला तो लक्षात येईल. अविनाशजी खूप धन्यवाद. या वेळेत आपण आज इथं थांबूया, पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओ.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.